भाजपनं लोकसभेसाठी जाहीर केलेल्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. लोकसभा निवडणुकांच्या एकंदर सुरू होणाऱ्या प्रक्रियेमधली ही सगळ्यात मोठी घटना, सगळ्यात मोठी बातमी म्हटली पाहिजे. राज्यातल्या काही चेहऱ्यांना दिल्लीत पाठवण्याचं भाजपनं ठरवलं आहे. प्रीतम मुंडे यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या भगिनी pakaja munde यांना भाजपनं लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तसंच सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूरमधून उमेदवारी दिली आहे. पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ हे यंदा लोकसभेच्या आखाड्यात असतील. याशिवाय Nitin Gadkari, रावसाहेब दानवे, संजय काका पाटील, कपिल पाटील, रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी यंदाही कायम आहे. विशेष म्हणजे एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांना देखील भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली आहे. स्मिता वाघ, अनुप धोत्रे या नवीन चेहऱ्यांना भाजपनं लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहेत. शिवाजी, काय खासियत दिसतेय आजच्या यादीची थोडक्यात?
5 महिला ही एक महत्त्वाची खासियत आहे, कारण मोदींनी पुन्हा एकदा महिलांवरती विश्वास टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो,
दिंडोरीमधून केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या भारती पवार यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. रक्षा खडसे यांना देखील पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे, ज्यांचा
मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया येते, आपण ऐकूया.
फुले साहेब या सर्वांनाच मी खरं तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं धन्यवाद देईन. व्यक्ती म्हणून जरी माझं नाव आलं असलं तरी एक नक्की आहे की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेता करतो, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे पक्ष हा उभा राहतो. मी 1992-93 साली वॉर्डाचा अध्यक्ष होतो. संघटनेत अनेक जबाबदाऱ्या मला संघटनेने दिल्या. मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये सुद्धा काम केलं. या शहराचा प्रथम नागरिक म्हणून सुद्धा मला माझ्या पक्षाने काम करायची संधी दिली. पुणेकरांनी मला 4 वेळाला महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि आज एक लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास पाहता मला कार्यकर्त्यापासून लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार होतो, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षातच होतं.
आणि म्हणून व्यक्ती म्हणून जरी मी असलो तरी आमच्यातला प्रत्येक जण हा कार्यकर्ता, हा आम्ही प्रत्येक जण कार्यकर्ता उमेदवार म्हणून पाहतो याच्याकडे. आज प्रकर्षाने माननीय खासदार स्वर्गीय गिरीशभाऊ बापटांची सुद्धा आठवण आम्हाला सगळ्यांना नक्की होते की 40-50 वर्ष या शहरातलं सामाजिक राजकीय जीवनामध्ये त्यांनी काम केलं आणि आज त्या जागेवरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे पुणे हे जगाच्या नकाशावरती आमचं एक सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं पुणे, एक मोठ्या ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी असलेलं हे शहर, अलीकडच्या काळातली IT hub म्हणून त्याची नव्यानं झालेली ओळख, उद्योगांसाठीचं एक मोठं शहर म्हणून पाहिलं जातं. अशा अनेक अर्थानं पुणे शहर हे जगाच्या नकाशावरती आपलं स्थान राखून आहे. इथली सांस्कृतिक जी जडणघडण आहे, जी परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसं अशा पद्धतीचं भविष्यातलं काम, या शहराच्या भविष्यातल्या 50-100 वर्षाच्या विकासाचं विजन हे निश्चितपणे आम्ही सगळे डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहोत. आणि म्हणून मला विश्वास वाटतो, मागच्या 10 वर्षात मोदीजींनी या शहरासाठी केलेलं काम, अनेक मोठे प्रकल्प या शहराला माननीय मोदीजींच्या सरकारने दिले. स्वप्नात असलेली मेट्रो आमची प्रत्यक्षात आज सुरू झाली. चांदणी चौकासारखा मोठा प्रकल्प सुरू झाला. या ठिकाणी नदी सुधारणासारखे, नदी पुनर्जीवन सारखे प्रकल्प सुरू झाले. स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षात एकमेव महापालिका अशी की ज्याला वैद्यकीय महाविद्यालय स्वतःचं सुरू करता आलं, ते आम्हाला मोदीजींच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळालं. नव्यानंच आपण पाहतो की पुण्याच्या या सगळ्या मानाच्या शिरपेचामध्ये अजून एक तुरा रोवला गेला, तो म्हणजे आमच्या विमानतळाचं विस्तारीकरण झालं. असे अनेक प्रश्न केंद्र सरकारच्या माध्यमातून या पुण्यामध्ये झाले. राज्यामध्ये मागच्या 14 ते 19 या काळामध्ये देवेंद्रजींचं सरकार होतं आणि त्यानंतर आत्ता माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि देवेंद्रजींचं सरकार या काळामध्ये सुद्धा खूप काम पुण्यामध्ये झालं. महानगरपालिकेमध्ये 5 वर्षापूर्वी आम्हाला पुणेकरांनी काम करण्याची संधी दिली आणि त्या काळामध्ये पुण्याच्या पुढचा 50 वर्षाचा विचार करता अनेक प्रकल्प या शहरामध्ये मार्गी लागले. आणि म्हणून मला विश्वास वाटतो, हे सगळं पाहता आणि मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून पुणेकर नक्कीच पुन्हा एक पुण्याचं मत हे या पुण्याचा खासदार हा महायुतीचा करून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं एक मत हे निश्चितपणे देणार आहेत, हा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून आज ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्रितपणे काम करणार आहोत आणि पुन्हा एकदा पुणेकरांच्या विश्वासानं त्याला.
तर आपण बघतो आहोत पहिल्या यादीमध्ये, दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिल्या 20 उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत आणि आता आपण विभागवार याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मुंबईपासून सुरुवात करूया. पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, मुंबईतून 2 उमेदवारांच्या नावाची घोषणा झालेली आहे. काय खासियत दिसतीये मुंबईच्या उमेदवारांच्या घोषणेमागे?
मुंबईच्या दोन उमेदवारांची घोषणा केली. दोन्ही टोकाचे दोन उमेदवार, एक उत्तर मुंबई आणि दुसरं ईशान्य.
हो,
ही मुंबईची दोन टोकं आहेत, दोन्हीकडची उमेदवार जे जाहीर केलेले आहेत. उत्तर मुंबईविषयी बोलायचं झालं तर मुंबईमधली भाजपाची जी सगळ्यात कन्फर्म सीट जी मानली जाते ती उत्तर मुंबई आहे. 7,05,000 मतं gopal shetty होती, 4.5-5 लाखांच्या अंतराने किंवा फरकाने gopal shetty निवडून आलेले आहेत. दोन टर्म खासदार होते, त्यांचं तिकीट नाकारलं. त्याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या साईबाबा नगर इथल्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी केली. हा एक विषय झाला. दुसरा विषय ईशान्य मुंबईचा जे विषय होता तिकडे मनोज कोटक यांना तिकीट नाकारलं आणि त्याच्यानंतर मनोज कोटक यांच्या जागी तिकडचेच मुलुंडचे आमदार आहेत मिहीर कोटेचा, त्यांना तिकीट देण्यात आलं. हे दोघंही जे आहेत ते बाबतीमध्ये नाराज आहेत. मिहीर कोटेचा ना तिकीट दिल्यामुळे मनोज कोटक नाराज आहेत. काही वेळातच ते देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या सागर या बंगल्यावरती येऊन भेट घेणार आहेत. म्हणजे कुठेतरी मुंबईमध्ये जी दोन भाजपाची नावं जाहीर केली त्याच्यामुळे मूळ जे विद्यमान खासदार होते त्यांना तिकीट नाकारलेलं आहे. मुंबईचे 6 पैकी 2 जागांवरती विद्यमान खासदारांना भाजपाने तिकीट नाकारलेलं आहे आणि नवीन चेहरे उत्तर मुंबईतून piyush goyal यांना दिलेलं आहे, तर ईशान्य मुंबईतून मिहीर कोटेचा यांनी दिले. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या कमिटेड कार्यकर्ते त्यांच्यामध्ये नाराजी आहे.
मिहीर कोटे.
अमोल.
निश्चितपणे पंकज, ज्या प्रकारे आपण महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे त्याच्यावर एक नजर टाकतो आहोत. उत्तर मुंबईतून piyush goyal, उत्तर पूर्व मुंबईतून मिहीर कोटेचा आणि भिवंडीहून देखील कपिल पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. याविषयी काय सांगाल? विशेषतः कपिल पाटील यांची घोषणा अपेक्षित होती?
अरिजित कपिल पाटील यांची घोषणा भिवंडीमधून करण्यात आलेली आहे. कपिल पाटील खासदार आहेत, मंत्रिपदसुद्धा त्यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांच्या पदाची घोषणा किंवा त्यांचं तिकीट घोषणा केली जाईल हे जवळजवळ निश्चित होतं. कारण कपिल पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्तीय जे खासदार आहेत त्यांच्यापैकी एक मानले जातात. केंद्रामध्ये त्यांना राज्यमंत्रीपदाचं गिफ्ट देण्यात आलं होतं, त्यामुळे आत्ताही त्यांना रिपीट केलं जाईल ही खात्री होती. आपण बघितलं तर भारती पवार यांना सुद्धा पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. दोघांनी एकत्र शपथ जी आहे ती राज्यमंत्रीपदाची घेतली होती. कपिल पाटील असतील किंवा भारती पवार असतील, कपिल पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे त्यांचं तिकीट हे जवळजवळ निश्चित होतं. ते सुद्धा दोन टर्मचे खासदार आहेत, त्यामुळे मूळ अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना तिकीट मिळालं.
हो
पण आपण जी इतर दोन नावं बघतोय, gopal shetty, gopal shetty लेजंड नाव होतं उत्तर मुंबईमधलं, प्रचंड मताधिक्याने ते निवडून येत होते. भारतातल्या जे काही मोठ्या फरकानं निवडून येणारे आणि जास्त मतं मिळवणारे खासदार होते त्याच्यापैकी एक gopal shetty यांचं नाव घेतलं जात होतं.
निश्चित. पंकज, ज्या प्रकारे मुंबईमधल्या दोन उमेदवार आणि भिवंडीविषयी आपण बोललो, यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे आपण वळूया. तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार, पश्चिम महाराष्ट्रात ज्या प्रकारच्या उमेदवारांची नावं घोषित झालेली आहेत, कुठली अपेक्षित दिसत आहेत, कुठली अनपेक्षित दिसत आहेत?
नक्कीच अमोल, आपण जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुतीत भारतीय जनता पार्टीकडे 5 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यातील 3 जागांवरती आता भारतीय जनता पार्टीने उमेदवार निश्चित केलेलं पाहायला मिळतंय. दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्यानंतर पुण्यातून बापटांच्या जागी ही जागा आहे ती मोहोळांना देण्यात आलेली आहे. मोहोळ आता खरं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती लढताना पाहायला मिळतील. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर म्हाडामध्ये विद्यमान खासदारांनाच पुन्हा संधी दिलेली आहे, त्यामुळे तिथे नक्की काय होतं हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तिसरी जी जागा आहे पश्चिम महाराष्ट्रातली जी भारतीय जनता पार्टीने डिक्लेअर केलेली आहे ती म्हणजे सांगली. सांगलीमध्येही विद्यमान खासदारांनाच संधी देण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर पुणे असेल, सांगली असेल आणि म्हाडा या 3 जागेंवरती जरी भारतीय जनता पार्टीने उमेदवार डिक्लेअर केला असले तरी 2 जागेंवरती अजूनही भारतीय जनता पार्टीला उमेदवार डिक्लेअर करायचे, ते पुढल्या यादीमध्ये डिक्लेअरही होताना एकंदरीत पाहायला मिळेल. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर पुण्यातील भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असणार याकडे अनेक मतमतांतर होती, त्यासाठी अनेक नावं इच्छुकांच्या लाईनीत होती. मात्र त्यातही मुरलीधर मोहोळांचं नाव हे उजवं असल्याचं नेहमी पुढे येत होतं आणि त्याच पद्धतीने मुरलीधर मोहोळांना उमेदवारी दिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिले तर
निश्चितपणे, म्हणजे आपण जर या तिघांचं वैशिष्ट्य बघितलं तर एका उमेदवाराला पहिल्यांदा संधी आहे, दुसऱ्या उमेदवाराला दुसऱ्यांदा संधी आहे आणि तिसऱ्या उमेदवाराला तिसऱ्यांदा संधी आहे, असं एक कॉम्बिनेशन पश्चिम महाराष्ट्राचं आपल्याला दिसतं आहे. विदर्भाकडे आपण वळूया आणि विदर्भामध्ये आता कुठल्या कुठल्या नावांची घोषणा झाली आहे पहिल्यांदा बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूरवरून Nitin Gadkari, चंद्रपुरातून सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. वर्ध्याहून रामदास तडस आणि अकोल्यातून अनुप धोत्रे यांच्या नावाची घोषणा झाली आहे. तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वर्ध्याचे उमेदवार आणि विद्यमान खासदार रामदास तडस यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी पंकज यांनी.
भाजपाची लोकसभा उमेदवारीची दुसरी यादी आज जाहीर झाली आणि अशातच वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची भावना आहे, काय तुमच्या मतदारसंघासाठी प्लॅनिंग आहे?
माझा गेल्या 10 वर्षाचा संपर्क आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा विश्वास हाच माझा या उमेदवारी तिसऱ्यांदा मला मिळाली. मला जे उमेदवारी मिळाली त्याचं मी सोनं करील आणि राहिलेले जे काम आहे या मतदारसंघातले ते या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये पूर्ण करील. मी या मतदारसंघाचे जे कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी गेल्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये हा जिल्हा, हा लोकसभा मतदारसंघ भक्कम केला. त्याच्यामुळं मला पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी मिळाली.
कोणकोणती कामे अपूर्ण असलेली आपल्याला पूर्ण करायची आहे आणि काय भावना आहे तुमच्या?
आता राहिलेला आपला पुलगाव, आर्वी आणि वरुड हा रेल्वे मार्ग आहे. राहिलेले नॅशनल हायवे रोड आहे, रेल्वे स्टेशन आहे, गाडीचे थांबे आहे आणि अनेक कामं आहे ते या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये.
या क्षणाची मोठी बातमी आहे, मिहीर कोटेचा आणि मनोज कोटक हे आता फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. कोटक यांचं तिकीट कापून कोटेचा यांना संधी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकीकडे संधी मिळालेले उमेदवार आणि दुसरीकडे अपेक्षाभंग झालेले कोटक असे दोघेही आता फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, काय अपेक्षित आहे या भेटीतून?
अमोल, आत्ताच मिहीर कोटे निवासस्थानी देवेंद्र फडणवीसांच्या पोहोचलेले आहेत. मनोज कोटक विद्यमान खासदार होते आणि त्यांचं तिकीट नाकारलं आणि त्याच्यानंतर ते जेव्हा भाजपाची यादी जाहीर झाली तर एक अर्ध्या तासातच मनोज कोटक हे सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी आले. त्यांना येऊन एक 5 ते 10 मिनिटं झाली असते, तेवढ्यातच मिहीर कोटेचा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आलेले आहेत. त्यामुळे नक्की काय होणार, नक्की दोघांमध्ये समझोता कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस करणार हे महत्त्वाचं असणार आहे. कारण तिकीट नाकारल्यामुळे मनोज कोटक कुठेतरी नाराज आहे, विद्यमान खासदार होते भाजपाचे आणि बऱ्यापैकी फरकानं, बऱ्यापैकी मताधिक्यानं ते निवडून आले, त्यामुळे त्यांना तिकीट कापणं हे अपेक्षित नव्हतं. पण ते तिकीट कापल्यामुळे ते देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायला आले आणि त्याचवेळी मनोज कोटक आलेले असताना मिहीर कोटेचा यांना सुद्धा तिकडे बोलवलेलं आहे. म्हणजे नक्कीच कुठेतरी समजूत काढण्याचा प्रयत्न आपण बघतोय. गेटवरती मिहीर कोटेचा ते आतमध्ये आता गेलेले आहेत. कुठेतरी दोघांची समजूत काढून कुठेतरी महाराष्ट्रातलं मिशन 45 आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांची मनधरणी केली जाईल. कारण दोघांनी जर का तिकडे एकत्र काम केलं तरच इथे विजय जो आहे तो अधिक सोपा होईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी तिकीट जाहीर झाल्या झाल्या, उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या त्यांना इथे बोलावून घेतलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी समन्वय साधण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतील अशी अपेक्षा आहे.
खरंय,
कारण मनोज कोटक यांचासुद्धा अनेक वर्षाचा राजकीय अनुभव आहे. मनोज कोटक हे मुंबई महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम बघितले, गटनेते होते, विरोधी पक्ष नेते होते आणि त्याच्यानंतर त्यांना खासदार करण्यात आलं आणि त्याच्यानंतर आता एक टर्म पूर्ण झाल्यानंतर अचानक त्यांचं तिकीट त्यांना नाकारून त्यांच्या ऐवजी मिहीर कोटेचा जे मुलुंडचे
निश्चितपणे म्हणजे पंकज, आता उमेदवारी जाहीर होऊन साधारण तास सव्वा तास झालेला आहे आणि तेवढ्यातच आता या सगळ्या घडामोडी घटना घडायला सुरुवात झालेली आहे. असेच लक्ष ठेवून राहा, पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. तूर्त धन्यवाद. पुढच्या विभागाकडे आपण वळूया. पुढचा विभाग बघूया कुठला आहे. मराठवाड्यामधून कुणाला उमेदवारी जाहीर झालेली आहे पहा. pakaja munde, रावसाहेब दानवे, प्रताप पाटील चिखलीकर, सुधाकर शृंगारे. बीड, जालना, नांदेड आणि लातूर या ठिकाणचे हे उमेदवार मराठवाड्यातले भाजपचे हे चार उमेदवार भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्या सोबत आहेत. उदय, मराठवाड्यातील ज्या प्रकारे हे चारही उमेदवार अपेक्षित होते असं म्हणता येईल की याच्यातील काही सरप्राईज एलिमेंट देखील या यादीतून समोर आलाय.
नक्कीच एक सरप्राईज म्हणता येईल. pakaja munde यांच्या नावाची चर्चा होती, परंतु त्यांच्या भगिनी ज्या विद्यमान खासदार होत्या प्रीतम मुंडे यांना संधी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु भाजपने आता pakaja munde यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे.
हो
तशाच पद्धतीने जालना येथून देखील आता रावसाहेब दानवे पाटील हे सहाव्यांदा निवडणूक लढवणार आहेत. तर नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर उमेदवार बदलला जातो की काय, चिखलीकरांच्या ऐवजी दुसरा उमेदवार दिला जातो की काय अशी एक चर्चा होती, परंतु भाजपने पुन्हा एकदा चिखलीकर यांच्यावरच विश्वास दाखवला असून त्यांनाच लोकसभेच्या मैदानात उतरवलं आहे. आता बीडमधील लढत देखील रंगतदार होणार असून स्वतः pakaja munde या मैदानात उतरल्याने या निवडणुकीकडे राज्याचं तसेच देशाचं लक्ष लागणार आहे.
निश्चित. बीडमध्ये ज्या प्रकारे आता धनंजय मुंडे आणि pakaja munde एकाच गटात आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारे ही निवडणूक असेल, काय सध्याचं चित्र दिसतंय?
नक्कीच बीडमध्ये भाजपच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार दरवर्षी असायचा, दरवेळेस असायचा. अजित पवार गटाकडून किंवा अजित पवार आणि शरद पवार हे ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस तुल्यबळ लढत व्हायची, परंतु आता यावेळेस अजित पवार हे भाजपसोबत आलेले आहेत, पर्यायाने धनंजय मुंडे हे देखील भाजपसोबत आहेत आता.
हो
त्यामुळे ही निवडणूक जवळपास एकतर्फी असल्याची चर्चा होत असली तरी देखील बीडमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि शरद पवार यांचा बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा अतिशय बारकाईने अभ्यास आहे. ऐन वेळेला ते कुठला उमेदवार मैदानात उतरवतात याकडे सुद्धा देखील महत्वाचं आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. शरद पवार ऐनवेळी खेळी करून एखादा नवखा आणि दमदार असा उमेदवार जर मैदानात उतरवला तर ही निवडणूक अतिशय लक्षवेधी ठरेल.
निश्चित. धन्यवाद उदय या सविस्तर माहितीबद्दल. gopal shetty यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येते आहे, आपण पाहूया.
देखिए, धरना आंदोलन करने का अधिकार कार्यकर्ताओं का है, वो करेंगे, एक दो दिन धरना आंदोलन करेंगे। इस प्रकार के धरना आंदोलन पार्टी के नेताओं ने और हम लोगों ने बहुत देखा है, हम लोगों ने भी किया है। स्वाभाविक है, इतने लंबे समय से जिन कार्यकर्ताओं के साथ में काम किया तो उनको थोड़ा शौक लगना ये स्वाभाविक है। लेकिन मैं मानता हूं कि इस बार 7 बार मेरे जैसे व्यक्ति को चुनाव लड़ना और शानदार ढंग से जीतना और फिर उसके बाद में उससे शानदार ढंग से काम करना, जनता और कार्यकर्ताओं का सपोर्ट प्राप्त करना, ये कोई छोटी बात नहीं है। इसलिए जो प्राप्त हुआ है उसको दिल और दिमाग में रखकर मैं आगे का जीवन जी पाऊंगा। और अभी आज सवेरे ही मुझे मालूम पड़ा कि ऐसा निर्णय होने वाला है, तो उस
तर दिंडोरीतून उमेदवारी जाहीर झालेल्या भारती पवार यांची देखील प्रतिक्रिया येते आहे, पाहूया.
आभारी आहे. जनतेने माझ्यावर जो विश्वास ठेवला होता गेल्या 5 वर्षात काम करत असताना, त्याचीही फलश्रुती आहे आणि माझ्या नेत्यांचे कायम मला मार्गदर्शन मिळाले. मी आभारी आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय गृहमंत्री अमितभाई शहा, आमचे नेते, आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, आदरणीय ज्येष्ठ नेते देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब. मला असं वाटतं की अनेक नावं आहेत, खूप सगळ्यांचे मार्गदर्शन आणि काम करण्याप्रती मिळालेला कायमचा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा जो सल्ला असेल किंवा मार्गदर्शन असेल, कदाचित त्यामुळे हा परत एकदा हा विश्वास दाखवला. मी खूप आभारी आहे. मला माझ्या मतदारसंघातनं पहिली महिला खासदार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या मतदारसंघातून पहिली महिला खासदार म्हणून आशीर्वाद दिले जनतेने आणि आज दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यावर भारतीय जनता पार्टी फक्त भाषणातनं बोलत नाही.